नमस्कार, मी Ashwini Puri, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
मांडव्य ऋषींच्या पदस्पर्शानं संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुकची भूमी पावनभूमी म्हणून ओळखली जाते. याच पावनभूमीत हरिश्चंद्रगडावरून वाहणाऱ्या मुळामाईच्या किनारी शिवभक्तांचं श्रद्धास्थान शिवमंदिर देवस्थान आहे. या ठिकाणी हजारो भाविक महाशिवरात्रीच्या दिवशी दर्शनासाठी येत असतात. तसेच या परिसराचं नंदनवन होण्यासाठी शिवप्रभात सेवाभावी ट्रस्टनं पुढाकार घेतलाय. कोट्यावधी रुपयांचा या ठिकाणी खर्च करण्यात आलाय. मात्र काही दिवसांपासून शिवप्रभात सेवाभावी ट्रस्ट आता याच कारणावरून वादात सापडली आहे. मांडवे बुद्रुक गावातील मुळा नदी किनारी असलेल्या गट नंबर अकरा या सरकारी जागेत शिवप्रभात ट्रस्टनं अनधिकृत अतिक्रमण करून शासनाचा कोट्यावधींचा निधी लाटून गैरवापर केल्याचा आरोपच ना सामाजिक कार्यकर्ते सुनील लिघे यांनी केलाय. मात्र या आरोपानं संपूर्ण पठार भागात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान त्यानंतर मांडवे बुद्रुक येथे शिवमंदिर या विषयावर चर्चा करण्यासाठी विशेष ग्रामसभा बोलावण्यात आली होती. या ग्रामसभेत सदर ठिकाणी झालेल्या कामांबाबत देखील सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. यावेळी काही ग्रामस्थांनी देखील आपापली मते देखील ग्रामसभेत मांडली आहे. यावेळी सरपंच, उपसरपंच, तलाठी, ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मात्र ग्रामसभेत या विषयावर शेवटी काय निर्णय झाला याविषयी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक दत्तात्रय येहळे यांनी D S news twenty फोरशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे.
मी अ, ग्रामसेवक ग्रामपंचायत मांडवे बुद्रुक. आज दिनांक अ, सात चार दोन हजार चो पंचवीस रोजी ग्रामपंचायत अ, मांडवे बुद्रुकची शिवमंदिरासंदर्भात अ, व तिथे झालेल्या कामासंदर्भात जी ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेमध्ये अ, ग्रामस्थांचं असं म्हणणं आलं की झालेले त्या ठिकाणी झालेले कामं हे सर्व गावाला मान्य असून चांगल्या प्रकारे विकास काम होत आहे व झालेले सर्व कामाला गावाची मान्यता आहे व आद सुरू असलेले काम भविष्यात देखील असेच सुरू ठेवण्यात यावे, याप्रमाणे ग्रामसभेमध्ये चर्चा होऊन त्यास मान्यता देण्यात आली.
तसेच ग्रामपंचायत सदस्य तुषार धुळगंड यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात.
आज आमच्या गावात अ, शिवमंदिर संदर्भात ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. अ, तर त्या ग्रामसभेने सर्वानुमते अ, शिवमंदिरात जे बांधकाम झाले किंवा काम झाले आणि जे होणार आहे त्या सगळ्या कामांना मंजुरी दिली सर्वानुमते. हा, आणि हा शासनाचा निधी होता, शासकीय जागेत अ, खर्च झाला, त्याच्यात कुठलाही प्रकारचा भ्रष्टाचार नाही असं गावाने आमच्या सांगितले. हा, आणि ज्याची कोणाची काही म्हणणं असेल व त्यांनी वर जाऊन त्या गोष्टीचा विचार करावा. पण हे शासकीय काम आहे, आमच्या गावात प्रगती होतीये, आम्हाला त्या गोष्टीचा खूप खूप आनंद आहे. आणि असाच निधी ट्रस्टच्या माध्यमातून असो किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून असो, तो खर्च व्हावा, आमच्या गावाची प्रगती व्हावा, आमच्या गावात काम व्हावा, त्या याने व्यवसाय वाढावा, अशी आमची ग्रामस्थांची, गावकऱ्यांची, सगळ्यांची हीच इच्छा आहे. जे तक्रारदार असतील कोण, त्यांनी निधी आणावा. आम्ही त्यांचाही जर त्यांना या निधीबद्दल काही दुःख असेल त्यांनी निधी आणावा. त्यांचा वैयक्तिक आम्ही गावच्या वतीनं तर सत्कार करू, पण वैयक्तिक मी माझ्याही वतीने सत्कार करेल, सन्मान करेल.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मांडवे बुद्रुक.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.